नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे Bhandara जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सुरज गोंडाने यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे Bhandara जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सुरज गोंडाने यांचा वाढदिवस किरण हॉटेल Bhandara येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकारांच्या उपस्थितीत केक कापून गुलाबाच्या फुलाचे रोपटे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लोकमतचे उपसंपादक देवानंद नंदेश्वर, सचिन न्यूजचे मुख्य संपादक सचिन मेश्राम, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक शशिकांत भोयर, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे, राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, विदर्भ महासचिव प्राध्यापक शेखर बोरकर, लोकमतचे युवराज गोमासे, पंचम दुधभरिया, सचिन न्यूजचे पत्रकार सूरज निंबार्ते, सेनपाल वासनिक, गजभिये आदी पदाधिकारी आणि पत्रकार उपस्थित होते. यावेळी सर्व पत्रकारांनी जेवणाचा आस्वाद घेतला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Gondane sir. Happy birthday to you.
जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.